Ramabai Ambedkar यांचा जयंती निमित्त आज नागपुरातील दीक्षाभूमीवर थायलंडवरून आलेल्या भगवान गौतम बुद्धांच्या अस्थींचे आगमन झाले. दुपारी 3 ते सायंकाळी दरम्यान या अस्थी दर्शनासाठी ठेवण्यात आल्या असून या अस्थींचे दर्शन घेण्यासाठी शेकडो बौद्ध अनुयायांनी दीक्षाभूमीवर गर्दी केल्याचे दिसत आहे. महाबोधी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भदंत हर्षबोधी यांचा नेतृत्वात तथागत बुद्धांच्या अस्थी दीक्षाभूमीवर आणण्यात आल्या असून उद्या या अस्थी अमरावतीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ठेवल्या जाणार आहे. भगवान बुद्धांच्या या अस्थी थायलंडवरून दिल्ली मार्गे नागपुरातील दीक्षाभूमीवर आणण्यात आल्या आहेत. दीक्षाभूमीवर बोधिवृक्षाचा खाली या अस्थी नागरिकांचा दर्शनासाठी ठेवण्यात आल्या आहे. तत्पूर्वी दीक्षाभूमी स्मारक समिती आणि भिक्खू संघातर्फे भगवान गौतम बुद्धांच्या अस्थी समोर बुद्ध वंदना घेण्यात आली. या अस्थी देशातील विविध भागात दर्शनासाठी ठेवले जाणार असून त्यानंतर या अस्थी थायलंडला परत जाणार आहे.
Bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo kusumasantati pūjayāmi. Munindassa sirīpādasaroruhe pūjemi buddhaṃ. Kāyaṃ yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Dandasārapadīpena dīpe sabbe buddhā savippe sakaladatime.